आपल्या महाराष्ट्रामध्ये नेहमीच शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या एकत्रीकरणाची मांडणी होताना दिसून येते. अगदी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा अशा पद्धतीची मांडणी केलेली होती आणि गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे नेते असलेले प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या युतीची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती. मात्र त्यावेळी सुद्धा ही युती घडलेली दिसली नाही आणि आंबेडकरांनी त्या काळात सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केलेली होती. आणि आता सुद्धा पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये एकोणतीस ऑगस्टपासून आंदोलनाची हाक दिलेली असताना पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केल्याचं दिसून येतं. आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हटलेले आहेत, त्यांनी टीका नेमकी का केलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आंदोलक असलेले समर्थक नेमके आमनेसामने का आलेले आहेत, त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप अगदी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिसायला लागलेला आहे. आणि आंबेडकरांनी नेमकी टीका काय केली, काल त्यांनी एक ट्विट केलेलं होतं, त्यामधून त्यांनी जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. पुन्हा आज त्यांनी पु- पुण्यामध्ये पत्रकार संघामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत सुद्धा टीका केल्याचं दिसून येत आहे. नेमकी आंबेडकरांनी टीका काय केलेली आहे आणि जरांगे पाटील यांच्यावरती त्यांनी आक्षेप कोणते घेतलेले आहेत हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि त्याचे नेमके परिणाम सुद्धा येत्या काळात काय दिसतील हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. तर काल ट्विट एक केलेलं होतं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की तुम्ही गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना उद्देशून हे ट्विट होतं. आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की पाठीमागं आंदोलन ज्यावेळी झालं त्यावेळी सुद्धा सत्तेमध्ये प्रस्थापित मराठेच होते. अगदी त्यांनी एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांचं नाव घेतलं, यासोबतच राधाकृष्ण विखे पाटील असतील, अशा पद्धतीचे मंत्री गेल्या सरकारमध्ये प्रस्थापित होते. आणि त्यापूर्वीचं जे काही महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यामध्ये सुद्धा प्रस्थापित मराठीच सत्तेवरती होते. अगदी शरद पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, असे मंत्र्यांची त्यांनी नाव सुद्धा सांगितली. आणि आता अशा पद्धतीनं प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात कुठं तर तुम्ही आंदोलन करताय आणि आंदोलन हे करत असताना गरीब मराठ्यासाठी आंदोलन आहे, गरजवंतांसाठी आंदोलन आहे असं तुम्ही सांगत असताना तुम्ही निवडणुकीत मात्र श्रीमंत मराठ्यांचाच प्रचार केला असा आरोप त्यांनी केला. यासोबतच त्यांनी असं म्हटलेलं आहे की गरीब मराठ्यांना वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात, अशा पद्धतीचा आरोप सुद्धा आंबेडकरांनी केल्याचं दिसून येतं. यासोबतच ते असं म्हटलेले आहेत की विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा दिला आणि गरीब मराठ्यांना तुम्ही मूर्ख बनवत आहात, अशा पद्धतीची टीका जरांगे पाटलांवरती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी केल्याचं दिसून येतं. यासोबतच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तुम्ही हीच भूमिका घेणार आहात का आणि गरीब मराठ्यांना पुन्हा एकदा तुम्ही अडचणीत आणताय का, अशा पद्धतीचा सवाल सुद्धा त्यांनी केलेला आहे.
आता प्रकाश आंबेडकर यांनी पहिल्यांदाच ही जरांगे पाटलांवर टीका केली आहे का, तर असं नाही आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा वंचित बहुजन आघाडी आणि जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलक असेल किंवा ही चळवळ यांची एकी होईल अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. त्यावेळी ती एकी झाली नाही आणि जरांगे पाटलांनी इव्हन निवडणुकीमधून माघार सुद्धा घेतली. मात्र त्यावेळी सुद्धा गेल्या वर्षी त्यांनी टीका केल्याचं दिसून येत होतं. विशेषतः ते एकदा असं म्हणालेले होते की हा शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे, अशी टीका त्यांनी ऑगस्टमध्ये केलेली होती गेल्या वर्षी. यासोबतच त्यांनी दोन हजार चोवीसच्या सप्टेंबरमध्ये एक टीका केलेली होती, जरांगे पाटील जर निवडणूक लढवणार नसतील तर ते शरद पवारांच्या इशाऱ्यावर आंदोलन चालवत होते असा त्यांच्यावरती आरोप केला जाईल आणि ते स्पष्टपणे समोर येईल अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केलेला होता. यासोबतच जरांगे पाटलांची भूमिका लवचिक नाही, ते मराठा समाजाचं नुकसान करत आहेत आणि गरीब मराठ्यांना जरांगे पाटलांमुळे न्याय मिळेल असं वाटत नाही असा आरोपसुद्धा त्यांनी गेल्या वर्षी केलेला होता. आणि ओबीसीमधून जे काही मराठा समाजाची मागणी आहे आरक्षणाची ती संवैधानिक नाही असं सुद्धा त्यांनी एक मत व्यक्त केलेलं होतं. यासोबतच याच वर्षी जानेवारीमध्ये सुद्धा त्यांनी जरांगे पाटलांवर टीका केलेली होती आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की भाजपला सत्तेवर बसवण्यासाठी मनोज जरांगे पाटील हेच दोषी आहेत, जबाबदार आहेत आणि मराठ्यांचं आरक्षण संपवण्यासाठी सुद्धा जरांगे पाटील जबाबदार आहेत अशी खरमरीत टीका त्यांनी जानेवारीमध्ये सुद्धा जरांगे पाटलांवरती केलेली होती. आता मराठा समाजाच्या बाबतीत ज्यावेळी आंदोलनाचा आणि आरक्षणाचा ज्यावेळी प्रश्न येतो तेव्हा नेहमीच एक प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी सुद्धा मांडणी होताना दिसते आणि आता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी याच मांडणीला कुठंतरी पुन्हा एकदा बोट ठेवल्याचं दिसून येतं. तीच मांडणी पुन्हा एकदा अधोरेखित केलेली आहे आणि त्यांनी सरळ सरळ एक गरीब मराठा आणि एक निजामी मराठा असे एक त्यांनी वर्गवारी केल्याचं दिसून येतं. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे, आज पत्रकार परिषदेमध्ये ते असं म्हटलेले आहेत, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना पाठिंबा देणारी जी काही रयत आहे, जो सामान्य मराठा आहे, याच्यासाठीचं राजकीय संघटन होत नाही तोपर्यंत निजामी मराठ्यांच्या नेतृत्वातून हा मराठा समाज बाहेर पडणार नाही. म्हणजे त्यांचं असं मत आहे की विस्थापित मराठ्यांचं संघटन उभं राहिलं पाहिजे, राजकीय पॉलिटिकल संघटन उभं राहिलं पाहिजे आणि निजामी मराठे म्हणजे प्रस्थापित मराठ्यांच्या नेतृत्वातून या सामान्य मराठ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. मात्र हे काम जो जरांगे पाटील करतील असं दिसत नाही, त्यांच्या हातून ते घडेल असं दिसत नाही आणि ह्या आरक्षणाचा प्रश्न त्यामुळे सुटणार नाही अशा पद्धतीची मांडणी, अशा पद्धतीचं मत adv prakash ambedkar यांनी व्यक्त केल्याचं दिसून येतं. आणि जरांगे पाटील हे निजामी मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेणार का, म्हणजे प्रस्थापित मराठे जे काय आहेत महाराष्ट्रातले यांच्या विरोधात जरांगे पाटील खरोखर मनापासून भूमिका घेणार का अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी उपस्थित केल्याचं दिसून येतंय. यासोबतच गेल्या वर्षी नवी मुंबईमध्ये ज्यावेळी आंदोलन झालं तेव्हा एकनाथ शिंदेंनी जे काही त्यांना परिपत्रक किंवा शासनाचा जे काही नमुना दिलेला होता ते एक ताम्रपट आहे अशा पद्धतीचा उपरोधिक टोला सुद्धा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी ला-, आज लावल्याचं दिसून आलं. आणि या ताम्रपटाचा काही व्हॅलिडिटीसाठी उपयोग नाही, मराठा आरक्षणाच्या दृष्टीने त्याचा काही उपयोग नाही अशी टीका सुद्धा त्यांनी आज जरांगे पाटील यांच्यावर बोलताना केल्याचं दिसून येतं.
तर मंडळी, एकंदरीत या मराठा आरक्षणाचं जे काही आंदोलन आहे ते पेटलेलं आहे आणि एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानामध्ये हे आंदोलन सुरू होईल. दुसऱ्या बाजूला हायकोर्टानं मात्र या आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे आणि नवी मुंबई खारघर परिसरामध्ये हे आंदोलन घ्यावं अशा पद्धतीच्या सूचना हायकोर्टानं राज्य सरकारला दिलेल्या असताना दुसऱ्या बाजूला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा मराठ्यांचा जो काही वाद आहे, विस्थापित विरुद्ध प्रस्थापित, निजामी मराठे विरुद्ध सामान्य मराठे अशा पद्धतीच्या वादावरती बोट ठेवलेला आहे. आणि जरांगे पाटील हे निवडणुकीच्या मैदानामध्ये श्रीमंत मराठ्यांना मदत करतात, त्यांना पाठिंबा देतात आणि इतर वेळी मात्र गरजवंत मराठ्यांचा लढा लढतोय अशा पद्धतीची मांडणी करतात. याच्यावरती त्यांनी पुन्हा एकदा टीका केल्याचं दिसून येते. तुम्हाला एकंदरीत या सर्व आंबेडकरांच्या भूमिकेबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच येत्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील हे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना कशा पद्धतीने प्रत्युत्तर देतात हे सुद्धा पाहावं लागेल. या एकंदरीत वादासंदर्भातलं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं Facebook page vishaych bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.